नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गोल गळ्याचे कटिंग 4 प्रकारे कशा पद्धतीनं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काल मी गळ्यांचं म्हणजे जे गोल गळ्यात ना त्याचे 4 प्रकारे कटिंग कसं करायचं हा व्हिडिओ मी अपलोड केला होता चॅनलवरती. पण काय झालं, थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम आला आणि त्यामुळं व्हिडिओ मी डिलीट केला. तर सर्वांची मी माफी मागते, कारण ते चुकून झालं होतं, कारण आवाज काहीतरी प्रॉब्लेम अचानक. तर आपण आता डायरेक्ट कटिंगला घेऊयात. म्हणजे आता आपण 4 प्रकारे गळ्याचं कटिंग करणार आहोत. तर अगोदर पहिला जो प्रकार आहे तो बघूयात. तर आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच, गळ्याची उंची घ्यायची आहे 9 इंच. व्यवस्थित असा चौकोन आखून घ्या. आणि आपल्याला कोपऱ्यापासून इकडे 1 इंच घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघू शकता मी काय केलेलं आहे, गळ्याची उंची घेतलेली आहे, गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि इथून 1 इंच घेतलेला आहे. म्हणजे इथं मी रुंदी वाढवलेली नाहीये. तर जो स्ट्रेट असतो, जो यू शेप असतो, तो अशा पद्धतीनं गळ्याचं कटिंग करायचं. तर बघू शकता हा फक्त निमुळता आणि थोडंसं रुंदीला कमी आणि यू शेपमध्ये येतो. तर आपण आता दुसरा प्रकार बघूया. तर आपण गळ्याची रुंदी 2.75 इंच घेणार आहोत. गळ्याची उंची आपल्याला 9.5 इंच घ्यायची आहे. इथून पण आपल्याला 2.75 इंच घ्यायचं आहे आणि चौकोन आखून घ्यायचा आहे आपल्याला. इथून आता जे कोपऱ्यापासून आहे ना आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. म्हणजे पहिल्या ह्याला आपण 1 इंच घेतलं होतं, तर आता आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. आणि जो खालच्या साईडला गोल गळ्यामध्येच थोडा खालच्या साईडला चौकोनी शेप येतो ना, तसा आपल्याला आकार द्यायचा आहे. प्रॉपर चौकोनी नाही, पण चौकोनी शेपमध्ये द्यायचा आहे. तर तो कशा पद्धतीनं, तर चला बघूयात.
तर इथून आपल्याला असा थोडासा चौकोनी शेप द्यायचा आहे. बघा, म्हणजे राऊंड आलेला नाही, इथून मी वळवलेला आहे. तर अशाही टाईपमध्ये बऱ्याच कस्टमरला गळे आवडतात, त्यामुळे तुम्ही अशा पण पद्धतीने गळ्याचं कटिंग करू शकता. तर बघू शकता हा कसा आला, थोडासा इथे चौकोनी शेप आलेला आहे. तर हा झाला आपला दुसरा प्रकार. आता बघूया तिसरा प्रकार. आता तिसऱ्या प्रकारामध्ये आपण बघणार आहोत गळाची रुंदी 2.75 इंच घ्यायची आहे, उंची घ्यायची आहे आपल्याला 10 इंच, इथेही आपल्याला 2.75 इंच घ्यायचं आहे. आता बाहेरच्या साईडला ना इथे अर्धा इंच घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे जसं आपण इथं रुंदी घेतली, इथं खालच्या साईडला पण रुंदी घेतलेली आहे, त्याच्या पुढं आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. आणि तिथून आपल्याला सरळ असं म्हणजे थोडीशी क्रॉसमध्ये रेषा आखून घ्यायची आहे. तर ज्यांना थोडासा पसरून गळा लागतो बाहेरून त्या कस्टमरसाठी तुम्ही अशा पद्धतीचं कटिंग नक्की करू शकता. तर इथून आपल्याला थोडा प्रॉपर राऊंड शेप द्यायचा आहे. तर बघू शकता म्हणजे काय केलेलं आहे, बाहेरच्या साईडला अर्धा इंच घेऊन तिथून मी गोल आकार दिलेला आहे. तर आता आपण ह्याचं पण कटिंग करून घेऊया. तर बघू शकता थोडा तुम्हाला पसरून आणि डीप जर हवा असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीनं कटिंग नक्की करून बघा. तर चला चौथा प्रकार बघूया. तर आता आपण चौथा प्रकार बघणार आहोत. तर वरती आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि खाली गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला 10 इंच. इथं पण आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे.
आता काय करायचं आहे, ज्यांना बरेच म्हणजे ज्यांची पाठ रुंद असते आणि थोड्याशा तब्येतीनं जास्त असतात तर त्यांना काय होतं की जरा रुंदीला गळे जास्त लागतात. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे तर इथे 1 इंच घ्यायचं आहे पुढच्या साईडला, इथून कॉर्नरपासून, म्हणजे वरती कमी घ्या, कारण वरती जर तुम्ही जास्त घेतलं तर शोल्डर उतरू शकतं. त्यामुळे वरच्या साईडला शोल्डरला गळा रुंदी तुम्ही कमी घ्या आणि खालच्या साईडला गळा रुंदी जास्त घ्या, म्हणजे खालच्या साईडला व्यवस्थित पसरून असा गळा येतो आणि खूप प्रॉपर असा परफेक्ट गळ्याचा शेप तयार होतो. तर अशा पद्धतीनं पण तुम्ही ज्यांना गळ्याची रुंदी जास्त हवी आहे ना त्यांच्यासाठी तुम्ही अशा टाईपचा गळा तयार नक्की करू शकता. तर इथून आपल्याला व्यवस्थित शेप द्यायचा आहे गळ्याचा. तर बघू शकता कसा मी शेप दिलेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता कसा आपला गळा कटिंग झालेला आहे. तर हा अशा टाईपमध्ये व्यवस्थित गळा कटिंग होतो आणि ज्याला रुंदीला जास्त हवा आहे त्याने अशा टाईपमध्ये गळा नक्की कटिंग करू शकता. तर आपण हे 4 प्रकारचे गळे आपले कटिंग करून झालेले आहेत. म्हणजे गोल गळ्यामध्ये आपण हे 4 प्रकार नक्की कटिंग करू शकतो. तर खूप सोप्या आणि खूप साध्या पद्धतीनं मी हे गळ्याचं कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही ह्याची प्रॅक्टिस 2-3 वेळा नक्की करा, जेणेकरून तुम्हाला हे गळे कटिंग करायला परफेक्ट जमणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.